नमस्कार, मी सुप्रिया, रेसिपीज बाय सुप्रियामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की भाज्या वर्षभर प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता फ्रोझन करून कशा ठेवायच्या किंवा स्टोअर करून कशा ठेवायच्या. काही भाज्या ह्या सीझनल असतात, त्या भाज्या आपल्याला वर्षभर मिळत नाही, तर त्यासाठी पर्यायी उपाय म्हणून भाज्या ज्या आहेत त्या फ्रोझन करून ठेवल्या जातात. परंतु मार्केटमध्ये मिळणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचा वापर केला जातो आणि ते शरीरासाठी घातक ठरतं. तर त्यासाठी आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने प्रिझर्वेटिव्हचा वापर न करता या ठिकाणी भाज्या स्टोअर करून ठेवणार आहोत किंवा फ्रोझन करून ठेवणार आहोत. या व्हिडिओमध्ये लागणाऱ्या संपूर्ण टिप्स ज्या आहेत ते मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. सगळ्यात अगोदर मटार फ्रोझन कसा करायचा ते बघूयात. त्यासाठी बाजारातून चांगल्या प्रतीचा 1 किलो मटार घेतलेला आहे. मटार निवडताना भरीव दाणे असणारा मटार निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळा मटार व्यवस्थित सोलून घ्यायचा आहे. सोलताना या ठिकाणी भरीव दाण्यांचा मटार सेपरेट ठेवायचा आहे आणि कोवळे दाणे जे आहेत ते सेपरेट करायचे आहेत. कोवळ्या दाण्यांमुळे फ्रोझन मटारला वास येतो आणि ते लवकर खराब होतात, म्हणून कोवळे दाणे जे आहेत ते साईडला करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सगळा मटार मी या ठिकाणी साफ करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, अगदी भरीव दाणा या ठिकाणी मी सेपरेट केलेला आहे आणि कोवळे दाणे सेपरेट केलेले आहे. साधारणतः 50 ग्रॅम इतके कोवळे दाणे या ठिकाणी निघलेले आहेत आणि 600 ते 700 ग्रॅम इतका भरीव दाणा या ठिकाणी आपला निघलेला आहे. या ठिकाणी मटार फ्रोझन करण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये अर्धा पातेलं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी छान उकळी येईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये सोलून ठेवलेला मटार घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा साखर या ठिकाणी घालून घ्यायची आहे. साखर आणि मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. त्याचप्रमाणे साखरेमुळे मटारचा रंग हिरवागार राहण्यासाठी मदत होते. 2 ते 3 मिनिट मटार व्यवस्थित उकळून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये मटार झाऱ्याने किंवा एखाद्या चमच्याने हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून मटार व्यवस्थित सगळे शिजले जातील. मटार या ठिकाणी व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस बंद करून घेऊयात. एका भांड्यामध्ये थंड पाणी घालून त्यामध्ये हे शिजवलेले मटार घालून घ्यायचे आहे. यामुळे मटारची कुकिंग प्रोसेस या ठिकाणी थांबते. यासाठी मटार जे आहे ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे मटारचा कलर छान हिरवागार राहण्यासाठी मदत होते. 1 ते 2 मिनिटांनंतर एका कपड्यावरती सगळा मटार व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे, जेणेकरून यातलं पाणी जे आहे ते निघून जाईल. 1 ते 1.5 तास हा मटार या रुमालावरती ठेवून घ्यायचा आहे.
नंतर हे मटार एका एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये भरून डिफ्रीज करून घ्यायचे आहेत आणि हवे तेव्हा मटार आपण वापरू शकतो. मटार या ठिकाणी डिफ्रीज केल्यानंतर गाजर घेतलेले आहेत. गाजरही आपण या ठिकाणी फ्रोझन करून ठेवणार आहोत. त्यासाठी गाजराच्या साली ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. सोलून घेतलेल्या गाजराचे एकसारखे तुकडे करून घेतलेले आहेत. आवडीनुसार शेफ जो आहे तो आपण या ठिकाणी करून घेऊ शकतो, परंतु फक्त एका शेफमध्ये गाजर जे आहेत ते कापून घ्यायचे आहेत, जेणेकरून गाजर एकसारखा व्यवस्थित शिजला जाईल. तर या ठिकाणी गाजराचे काप मी तयार करून घेतलेले आहेत, ते साईडला ठेवून घेऊयात. त्यानंतर या ठिकाणी फरसबी घेतलेले आहे. फरसबी या ठिकाणी मी फ्रेश घेतलेले आहे, जेणेकरून त्याचे काप व्यवस्थित होतील आणि ते व्यवस्थित शिजले जातील. आवडीनुसार फरसबीचे काप या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. फरसबी या ठिकाणी कापून झालेला आहे आणि एका डिशमध्ये घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता फरसबीचे मी काप करून घेतलेले आहे. एकसारखे काप या ठिकाणी फरसबीचे देखील करून घेतलेले आहेत. गाजर आणि फरसबी आपण दोन्हीही एकत्र उकडणार आहोत, कारण या ठिकाणी मी क्वांटिटी कमी घेतलेली आहे, कारण ऑलरेडी मी भाज्या ज्या आहेत त्या फ्रोझन करून घेतलेल्या आहेत. व्हिडिओसाठी या ठिकाणी मी या भाज्या ज्या आहेत त्या फ्रोझन करते आहे. तर या ठिकाणी सगळ्यात अगोदर एका पातेल्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये मीठ आणि साखर घालून घेतलेली आहे. पाणी उकळल्यानंतर यामध्ये फरसबी आणि गाजर घालून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती साधारणतः 1 ते 2 मिनिट हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 2 मिनिटांनंतर या ठिकाणी फरसबी आणि गाजर जे आहेत ते छान शिजलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता गाजराचा आणि फरसबीचा कलर जो आहे तो जसाच्या तसा आहे, कारण यामध्ये आपण साखरेचा आणि मिठाचा वापर केलेला आहे. या ठिकाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये थंड पाणी घालून घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये शिजवलेलं गाजर आणि फरसबी घालून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण थंड पाण्यामध्ये घालून मटारची कुकिंग प्रोसेस थांबवली, त्याच पद्धतीने गाजर आणि फरसबीची कुकिंग प्रोसेस थांबावी यासाठी आपण या ठिकाणी थंड पाण्यामध्ये गाजर आणि फरसबी घालून घेतलेला आहे.
याच पद्धतीचा वापर करून इतरही भाज्या आपण फ्रोझन करून ठेवू शकतो.
या भाज्या एका रुमालावरती घालून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत. नंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून डिफ्रीज करून घ्यायचे आहे. मटार आणि भाज्या ह्या एकत्रही तुम्ही ठेवू शकता, परंतु वेगवेगळ्या ठेवल्या की आवश्यकतेनुसार भाज्यांचं प्रमाण हे कमी जास्त करता येतं, म्हणून या ठिकाणी मी भाज्या ज्या आहेत त्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत. आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.